सुंदरबनच्या जंगलात सगळे पशु पक्षी प्राणी सगळे आनंदात होते. जंगल खूप शांत होतं, सगळे मित्रत्वाने राहत होते. तर कारण त्याचे जंगलचे राजे शेरखान अतिशय प्रजादक्ष होते आणि शांतताप्रिय होते. एकदा काय झाले, शेरखान महाराज आणि लांडगोबा जंगलातनं फिरत होते. फिरता फिरता त्यांना रस्त्यात एक घायाळ होऊन पडलेला ससोबा दिसला. मग लांडगोबा काय म्हणले, महाराज ह्या ससोबाला काय करायचं? मग शेरखान महाराज म्हणाले, अरे विचारतोस काय, उचल त्याला आणि आपल्या गुहेत घेऊन चल. त्याला जंगलातली जडीबुटी आणून पाज, बरं कर, मग त्याच्या गुहेत नेऊन सोड. ठीक आहे. मग लांडगोबाने तसेच केले. थोड्या दिवसाने तो ससा बरा झाला आणि शेरखान महाराजांचे आभार मानून आपल्या गुहेत निघून गेला. एकदा काय झालं, पाऊस पडेनासा झाला, खूप जंगलात दुष्काळ पडला, झाडाची पाने वाळली, जंगलात फळे नाहीशी झाली, जंगलातले गवत वाळले, सरोवरातले पाणी आटले. आता काय करावं प्रश्न पडला सगळ्यांना. सगळे प्राणी पक्षी पाण्याविना अन्नाविना तडफडू लागले. शेरखान महाराजांना जंगलवासियांची अवस्था पाहावेना, त्यांनाही कळेना काय करावे. मग लांडगोबा काय म्हणाले, महाराज मला एक युक्ती सुचल्या, सांगू का तुम्हाला? अरे सांगू नको, युक्ती सुचल्या तर जंगलवासियांच्या चांगल्यासाठी असेल तर करून टाक. ठीक आहे. मग लांडगोबा गावाच्या जंगलाच्या बाहेर गेले आणि तिथे एक झाड होतं आणि त्यांनी काय केलं, जंगलातल्या सगळ्या प्राण्यांना बोलवलं आणि म्हणाले, हे बघा जंगलवासियांनो, ह्या झाडाखाली खूप मोठा खजिना आहे, तो आपल्याला ह्या संकट काळात उपयोगी पडेल, म्हणून तुम्ही सगळ्यांनी झाडाच्या भोवतीने खणून काढायचं. असे म्हटल्यावर सगळे प्राणी कामाला लागले, झाडाभोवतीने खणायला लागले. खणत खणत प्राणी सगळे खाली गेले. खोल खड्डा झाला आणि त्या खड्ड्यात सगळे प्राणी परत खणायला लागले. तेवढ्यात लांडगोबाने काय केलं, एक जाळं आणलं आणि त्याच खड्ड्याच्या भोवतीने टाकले. सगळे प्राणी जाळ्यात अडकले. मग लांडगोबा गेला शेरखान महाराजांच्याकडे आणि त्यांना काय म्हणाला, महाराज चला लवकर, शेरखान महाराजांना वाटले काहीतरी चांगली युक्ती असेल म्हणून महाराज आले. बघत्या तर लांडगोबाने सगळ्या प्राण्यांच्या अंगावर खड्ड्यात जाळे टाकले होते. सगळे प्राणी जाळ्यात अडकले होते. मग शेरखान महाराज म्हणाले, अरे लांडगोबा, हे काय केलेस? अगोदर ते जाळं काढ आणि प्राण्यांना वर काढ. मग लांडगोबाने ते जाळे काढले, प्राण्यांना वर काढलं. शेरखान महाराज म्हणाले, अरे आपले जंगलवासी आहेत ते, आपले मित्र आहेत, आपली प्रजा आहे, आणि त्यांना तू अडकून मला खायला देणार का? मी एकटाच भुकेला आहे का? सगळे जंगलवासी भुकेले आहेत, तहानलेले आहेत, त्यांना नको का? असे म्हणून शेरखान महाराज त्या जंगलवासियांना काय म्हणाले, अरे मित्रांनो, माझाही जीव तुमच्यासाठी खूप तळमळतोय, आपण काहीतरी उपाययोजना करूया. मग सगळे प्राणी जंगलात आले आणि शेरखान महाराज लांडगोबाला काय म्हणाले, अरे लांडगोबा, तू असं वाईट कृत्य करू नको. कसं आहे माहिती आहे का, हे जंगलवासीय म्हणजे ही प्रजा, हे आपले मित्र आहेत आणि संकट काळात त्यांना मदत केली पाहिजे. त्यांच्यावर संकट टाकून उपयोग नाही. हे तू योग्य केलं नाहीस. हा खजिना नको तुझा. हे खजिना म्हणजेच हे माझे जंगलवासी आहेत, कळलं का? त्यामुळे पुढे असे दुष्ट कृत्य करू नको. आणि थोड्याच दिवसात जंगलात पाऊस पडला, परत <clears throat> फुलांना बहर आला, जंगल हिरवेगार झाले, सगळे प्राणी आनंदाने राहू लागले. म्हणून खरी मित्रता सोन्यापेक्षाही त्या मैत्रीला किंमत जास्त असते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.